नमस्कार सर्वांना, राममय सकाळ. संतकृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण श्रीरामाचे सुंदर भजन ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. तसेच शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून येणारे माझे व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद. राम मंदिर बांधल रातोरात, राम मंदिर बांधल रातोरात, राम प्रभूची पाहत होती वाट, राम प्रभूची पाहत होती वाट. राम मंदिर बांधल रातोरात, राम मंदिर बांधल रातोरात, राम प्रभूची पाहत होती वाट, राम प्रभूची पाहत होती वाट, राम प्रभूची पाहत होती वाट. मुंबईचा कारागीर बोलवाग, मंदिराला नक्षीकाम कोराग. मुंबईचा कारागीर बोलवाग, मंदिराला नक्षीकाम कोराग. रंग रंगोटी चंदेरी सोनेरी लाल, रंग रंगोटी चंदेरी सोनेरी लाल. राम प्रभूची पाहत होती वाट, राम प्रभूची पाहत होती वाट, राम प्रभूची पाहत होती वाट. पुण्याचा सोनार बोलवाग, रामाला सिंहासन घडवाग. पुण्याचा सोनार बोलवाग, रामाला सिंहासन घडवाग. राम राज्याचा सोहळा करू छान, राम राज्याचा सोहळा करू छान. राम प्रभूची पाहत होती वाट, राम प्रभूची पाहत होती वाट, राम प्रभूची पाहत होती वाट. कोल्हापूरचा सोनार बोलवाग, रामाला दागिने घडवाग. कोल्हापूरचा सोनार बोलवाग, रामाला दागिने घडवाग. दागिना कुंडल दिसतो फारच छान, दागिना कुंडल दिसतो फारच छान. राम प्रभूची पाहत होती वाट. राम प्रभूची पाहत होती वाट. राम प्रभूची पाहत होती वाट. दिल्लीचा माळी बोलवाग हार फुलांनी मंदिर सजवाग. दिल्लीचा माळी बोलवाग हार फुलांनी मंदिर सजवाग. रामाची प्रसन्न मूर्ती छान. रामाची प्रसन्न मूर्ती छान. राम प्रभूची पाहत होती वाट. राम प्रभूची पाहत होती वाट. राम प्रभूची पाहत होती वाट. ढोल ताशे गजरात आनंद मावे ना गगनात. ढोल ताशे गजरात आनंद मावे ना गगनात. दीप ज्योती प्रकाशात राम विराजे अयोध्येत. दीप ज्योती प्रकाशात राम विराजे अयोध्येत. रूप देवाच उठून दिसे छान. रूप देवाच उठून दिसे छान. राम प्रभूची पाहत होती वाट. राम प्रभूची पाहत होती वाट. राम मंदिर बांधल रातोरात. राम मंदिर बांधल रातोरात. राम प्रभूची पाहत होती वाट. राम प्रभूची पाहत होती वाट. राम प्रभूची पाहत होती वाट. धन्यवाद.